Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपलं आयुष्य म्हणजे कसं असते, कधी कष्ट येते, कधी सुख येते, कधी प्रॉब्लेम्स येतात, कधी चॅलेंजेस येतात, कधी कोण किरकिर करते, हां, हे सगळं चालू असते. पण कधी प्रॉब्लेम्स आले तरी आपण काय करायला पाहिजे? थांबायचंही नाही आहे. Keep on moving, पुढे जात जायचं. तुम्ही एकात काम करायला घेतलेलं आहे, तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्या कामात यश मिळत नाहीये, मग काही सोडून द्यायचं का? नाही, जात जायचं. तुमच्या मनाला माहीत आहे ना, एक ना एक दिवस यश मिळणार आहे, तर काम चांगलं आहे, ओके, मग करत जायचं. आणि कुठल्याही कामात आपल्याला माहीत आहे, आज केलं आणि उद्याला यश मिळालं असं होत नाही. त्यामुळे Keep on moving. एक म्हण आहे, तुम्हाला पळत पळायला येत नसलं तर चालत जावा, चालायला पण येत असलं येत नसलं ते रांगत जावा, पण पुढे सरकत जावा. ह्याला एक एक्झाम्पल सांगते मी, एक छोटीशी गोष्ट. एकदा काय होता, एक लाकूड तोड्या होता. तो काय करायचा, लाकडं तोडायची आणि विकायचा आणि तिथनं त्याचं जीवन चालायचं. असं वर्षानुवर्ष केला. हळूहळू काय झालं, त्याच्या आसपासची सगळी झाडं तोडून झाली, त्याला काही लाकूड शिल्लक राहिलं नाही. तो खूप दुःखी झाला. त्याला समोरनं एक येणारा माणूस भेटला. तो म्हणाला, पुढे जा, पुढे जात जा, इथेच राहिलास तर नाही होणार. तो हो म्हणाला आणि असेच पुढे गेला की त्याला काय आणि भरपूर लाकडं दिसली. ती काय होती? चंदनाची लाकडं होती. तिथे थोडे दिवस त्यानं काम केलं आणि त्याला लक्षात आलं, आपण चालत राहायला पाहिजे, Keep on moving. मग तो तिथून आणि पुढे सरकला. पुढे गेल्यावर त्याला काय मिळालं? सोन्याच्या खाणी, गोल्ड माइन्स.
तिथून आणि पुढे गेल्यावर त्याला डायमंड माइन्स मिळाल्या, हिरेच्या खाणी. आपणही तसंच, आपणही सर्वजण डायमंड्स आहोत, हिरे आहोत आपण. आपल्याला काय करायला पाहिजे? आपल्याला शेप द्यायला पाहिजे, आपल्याला व्हॅल्यू ॲड करायला पाहिजे आणि त्यामुळे आपण आणि आणि ग्रेट बनत जातो. तुम्हाला ह्याची हेअर अँड टॉर्टॉइसची गोष्ट माहीत आहे ना? कासव आणि काय झालं? कासवाला माहीत होतं आपण काय ससेसारखं पळू शकत नाहीये, तरी त्यानं भाग घेतला ना. भाग घेऊनही तो गप्प थांबला का? नाही. He kept on moving. हळूहळू हळूहळू होई का ना तो मूव करत राहिला. इन the same way आपण पण कुठेही थांबायचं नाही, पुढे सरकत जायचं. पुढे सरकत जाताना आपण आपलं टॅलेंट शोधून काढायचा. मला कशात टॅलेंट आहे, मी कशात जास्त हुशार आहे आणि मला कुठलं काम केलं की कंटाळा येत नाही, म्हणजे माझं पॅशन कुठलं आहे, असं करत आपण आपले आयुष्यातले प्लस पॉइंट्स शोधत जायचं. आपण शोधत जाताना आपल्याला काय होईल? हं? आपल्याला नवीन नवीन गोष्टी कळायला लागतील. एकदा तुम्ही तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे, तुमचं पॅशन आहे, तुम्हाला सापडला का नाही, नंतर get knowledge in that, acquire knowledge ते आणि नवीन नवीन ज्ञान मिळवा. तुम्हाला तुमची आवड कळली, तुमचं पॅशन कळलं, ते ज्ञान मिळवा. आणि तुम्हाला मिळालेले ज्ञानात किंवा तुम्ही आहे ते कधीच हॅपी राहू नका. हॅपी राहू नका म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आनंदी राहावं, पण मला आहे ह्याच्यापेक्षा मला अजूनही काहीतरी शिकायचं आहे म्हणजे, आणि त्या गोष्टीची भूक ठेवा.
त्यामुळे आणि पुढे जायची जिज्ञासा ठेवा. आता ज्ञान नाही ते झालं माझं ग्रॅज्युएशन बास आहे, नाही आणि मला पुढे शिकायचं आहे, असं पुढे आणि जायची जिद्द ठेवा. आणि आपल्याला माहीत आहे ना, देवानं आपले सर्वांना काहीतरी काहीतरी दिलेलं आहे. नुकतंच मी म्हटल्यासारखं देवानं आपले सगळ्यांना डायमंड्स बनवलेला आहे, हिरा बनवलेला आहे. त्या हिरेला हवं तसं शेप देणं हे आपलं काम आहे. आणि limit, sky is the limit. कुठेपर्यंतही आपण पोचू शकतो, त्याला कुठेही एंड नाही आहे, नो एंड. फक्त आपण मेहनत करायला तयारी पाहिजे आणि पॉझिटिव्ह आउटलुक पाहिजे. आणि हे सगळं आपण आयुष्यात मिळवलं का नाही, मेन सर्वांना मी सांगते, अगदी छोटीशी गोष्ट आहे पण खूप आपलं आयुष्य बदलून टाकणारी गोष्ट आहे. तुम्ही या पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवलात, काही नवीन शिकणे तुमच्या आवडीचं, मी शिकणं म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान म्हणत नाहीये, तुम्हाला जे काही हवं तर ते ज्ञान आणि मिळवायचं, नॉलेज मिळवायचं अपेक्षा ठेवलात का नाही, तुम्ही कायम ॲक्टिव्ह राहता. आणि असं म्हटलं जाते, we should be the students throughout our life. अगदी शेवटचे क्षणापर्यंत नवीन नवीन शिकायची आपण इच्छा ठेवायला पाहिजे आणि शिकत जायला पाहिजे. हे आपण केलं का नाही, आपण आयुष्यात कायम अशी, असं काय म्हणू मी, तरतरीनं उत्साहानं राहतो. हे बघा, कुठली एक गोष्ट, नवीन गोष्ट बघितली, ती मला शिकायची आहे म्हटलं की माझी मेंटॅलिटी कशी असते, हे नको मला काही नको बाई, झालं माझं सगळं, असं म्हटलं की काय असते, दोन्ही मेंटॅलिटीत फरक असतो का नाही. त्यामुळे मला तरी वाटते प्रत्येकानं आपण जिवंत आहोत तोपर्यंत उत्साही राहायला पाहिजे, ॲक्टिव्ह राहायला पाहिजे आणि दुसऱ्यांना सपोर्टिव्ह राहायला पाहिजे. ते आपले कुटुंबातले व्यक्ती असू देत, आपला मित्रपरिवार असू देत, आपले नातेवाईक असू देत, आपले आजूबाजूचं जग असू देत, आपण सर्वांना जरा तरी पुढे सरकायला मदत केली का नाही? मला वाटते देव आपल्याला कायम सुखी आणि समाधानी ठेवेल. हे बघा, सुखी आणि समाधानी दोन्ही म्हणते मी. सुख म्हणजे समाधान आहे का? सेम आहे का? तर दोन्ही नाही. समाधान मीन्स सॅटिस्फॅक्शन. सुख म्हणजे सगळ्या सुखसोयी आहेत आपल्याकडे, पण समाधान नसलं तर काही उपयोग? सुख आणि सुखाबरोबर समाधान पण असायला पाहिजे. हे मिळवायला आपण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे कायम. आहे त्या गोष्टीत आपण ॲक्टिव्ह राहू शकतो. अहो, हे जग सुंदर आहे, खूप सुंदर आहे. देवानं आपले सगळ्यांना भरपूर दिलेलं आहे, पण हे सगळेचा वापर म्हणजे उपयोग करून घ्यायला आपल्याला यायला पाहिजे. तेवढं आपण शिकलो का नाही? झालं, तुम्ही जग जिंकलात. अच्छा, have a good day.